नमस्कार, मी doctor Shashank Adgudwar, consultant laparoscopic and general surgeon, VishwaRaj Hospital, Loni Kalbhor, Pune. आज आपण माहिती देणार आहे गॉल ब्लॅडर स्टोन म्हणजे पित्ताशयाचे खडे, याची कशामुळे होतात, काय मॅनेजमेंट करतात, पेशंटला काय माहिती त्याच्याबद्दल द्यायला पाहिजे आपण किंवा पेशंटला काय माहीत राहायला पाहिजे याच्याबद्दल आज बोलणार आहे. गॉल ब्लॅडर म्हणजे काय? गॉल ब्लॅडर म्हणजे पित्ताशयाची थैली. त्याच्यामध्ये पित्त येऊन जमा होतं आणि जेव्हा आपण जेवण करतो किंवा काही अन्न पोटात टाकतो तेव्हा ते पित्त त्या थैलीमधून अन्ना अन्नाच्या नळीमध्ये जातात आणि पचनक्रियामध्ये ते अन्नाच्या पचनामध्ये ते कामी येतं. आता गॉल ब्लॅडर स्टोन म्हणजे या पित्ताच्या थैलीमध्ये स्टोन होणे हे कशामुळे होतं हे माहीत करणं गरजेचं आहे. पहिले तर कोणत्या वयोगटामध्ये हे जास्त होतं, चाळीस किंवा त्याच्या वरच्या वयोगटामध्ये हे जास्त प्रमाणात होतं. दुसरी गोष्ट, फिमेल्सला हे फिमेल्समध्ये हे जास्त प्रमाणात पाहिलं जातं. आता याचे काही कारणं आहे, काय कारणामुळे हे गॉल ब्लॅडर स्टोन बनतात हा पहिला प्रश्न पेशंटचा असतो. गॉल ब्लॅडर स्टोन्स हे बनतात जास्त कोलेस्ट्रॉल रिच फूड खाल्ल्यामुळे, high fatty diet, low fibre diet, weight खूप जास्त वाढले, ओबेसिटी किंवा डायबिटीज मेलायटस म्हणजे डायबिटीज, स्मोकिंग, क्रोनिक स्मोकर्स जे असतात किंवा खूप जास्त वजन खूप कमी वेळात कमी कमी करणे किंवा स्टार्वेशन, याच्यामध्ये पण हे गॉल ब्लॅडर स्टोन्स बनतात. दुसरं काही ब्लड डिसऑर्डर असतात ज्याच्यामध्ये आरबीसीज हे जास्त प्रमाणात तुटलं गेल्यामुळे बिलिरुबिन हे खूप फॉर्म होतं आणि त्याच्यामध्ये पण हे स्टोन्स बनतात. आता हे झाले कारणं. कारणं झालं याच्यामध्ये पेशंटला कधी माहीत पडतं की त्यांना गॉल ब्लॅडर स्टोन आहे किंवा काय सिम्पटम्स किंवा काय साईन्स किंवा काय त्रास होतो त्यांना. गॉल ब्लॅडर स्टोनचं पहिलं साईन असतं पोट फुगून येणे किंवा अपचन होणे किंवा हार्ट बर्न. हे खूप कॉमन सिम्पटम आहे जे आपण इग्नोर करतो, दुर्लक्ष करतो त्याच्याकडे. दुसरी गोष्ट आहे राईट साईडच्या ॲबडॉमेन म्हणजे इकडं वरच्या साईडला राईट साईडला खूप जोरात पेन होणे किंवा जेवण झाल्याबरोबर पेन होणे किंवा जॉन्डिस होणे, हा पण एक लक्षण असतो की गॉलब्लॅडर स्टोन किंवा त्याचे कॉम्प्लिकेशन झाले असावे. हे झाल्यास तुम्हाला डॉक्टरांना लगेच भेटायला पाहिजे. डॉक्टरांना भेटल्यानंतर ते सगळ्यात पहिले तुम्हाला एक्झामिन करणार, कावीळ आहे की नाही ते पाहून घेणार, कुठं पेन होतं, किती पेन होतं हे जाणून घेणार आणि त्याच्यानंतर तुम्हाला काही इन्व्हेस्टिगेशन सांगणार. इन्व्हेस्टिगेशन्समध्ये ते प्रामुख्याने तुम्हाला एक अल्ट्रासाऊंड ॲबडॉमेन म्हणजे सोनोग्राफी पोटाची सांगणार, काही ब्लड टेस्ट सांगतील. पोटाच्या सोनोग्राफीमध्ये जेव्हा आपण करतो तेव्हा ते कळून येतं की गॉल ब्लॅडरमध्ये स्टोन्स आहे की नाही, स्टोन्स असेल तर किती स्टोन्स आहे, काय साईज आहे त्याच्या, ते स्टोन्स गॉल ब्लॅडरमध्येच आहे की पित्ताच्या नळीमध्ये पण गेले आहे.
हे सगळं काही त्यांना माहीत पडतं एका सोनोग्राफीमध्ये. जर पित्ताच्या थैलीमध्ये तुम्हाला खडे आले तर तुम्हाला दोन प्रकारचे मॅनेजमेंट असतं. एक तर तुम्हाला त्रास होता म्हणून तुम्ही सोनोग्राफी करून घेतली किंवा एक रुटीन सोनोग्राफी केली आणि त्याच्यामध्ये तुम्हाला कळालं की तुम्हाला पित्ताचे खडे आहे. जर तुम्हाला त्रास होत आहे आणि त्याच्यावर सूज आहे पित्ताच्या थैलीवर आणि स्टोन्स आहे तर तुम्हाला काही पेश डॉक्टर्स तुम्हाला काही औषधी देतील, त्याच्याने ही सूज टेम्पररीली कमी होईल आणि फोर वीक्स टू सिक्स वीक्सच्या दरम्यान आम्ही तुम्हाला इलेक्टिव्ह ते गॉल ब्लॅडर काढून घेण्यास एक ओपिनियन देतो. जर तुम्हाला दुखत नसेल आणि रुटीन सोनोग्राफीमध्ये गॉल ब्लॅडर स्टोन्स आले तर तुम्हाला काय करायला पाहिजे? जर तुम्ही यंग आहेत किंवा फिमेल्स आहे किंवा त्या स्टोनचा साईज मोठा आहे किंवा खूप लहान आहे किंवा तो गॉल ब्लॅडर अख्खं गॉल ब्लॅडर स्टोन्सनी भरून गेलाय तर अशा केसेसमध्ये पेशंटला कॉम्प्लिकेशन म्हणजे गॉल ब्लॅडर स्टोनचे कॉम्प्लिकेशन हे अधिक होतात आणि त्याच्यामुळे डॉक्टर तुम्हाला सजेस्ट करू शकते की तुमच्या सोयीप्रमाणे टाईमप्रमाणे हे पित्ताशय काढून घ्या. आता कोणाकोणाला हे कन्फ्युजन असतं की गॉल ब्लॅडर स्टोनमध्ये गॉल ब्लॅडर पण अख्खं काढता की फक्त स्टोन काढता, जसं किडनी स्टोन्समध्ये काढतात. गॉल ब्लॅडर स्टोन्समध्ये गॉल ब्लॅडरचे जे मुख्य फंक्शन आहे ते आहे गॉल पित्त जमा करणे आणि त्यांना जेवणाच्या वेळेस ते अन्ननलिकेत ढकलणे. जेव्हा गॉल ब्लॅडर स्टोन्स होतात तेव्हा ते पित्ताची जी फंक्शनिंग आहे ते कमी होऊन जातं, त्यामुळे ते पित्त काढून घेणे हेच एक कारण त्याचा उपाय आहे. कारण की पित्ताची फक्त स्टोन्स काढून ते उपाय पूर्णपणे म्हणजे ते कॉज जाणार नाही. जसं आपण बोलत होतो की पेशंट सिम्टोमॅटिक आला किंवा दुखल्यामुळे आला किंवा रुटीन सोनोग्राफीमध्ये आला, याचे ट्रीटमेंट प्रोटोकॉल आपण आता जाणून घेतले. जर पेशंट सिम्टोमॅटिक आला, सूज असेल, फोर वीक्समध्ये आपण त्याला ऑपरेशन करतो. कोणत्या प्रकारचं ऑपरेशन करतो या हे जाणून घेणं गरजेचं आहे. जे आता गोल्ड स्टँडर्ड किंवा सगळेजण जे तुम्हाला सजेस्ट करतील ते आहे लॅप्रोस्कोपिक म्हणजे दुर्बिणीद्वारे कोलेसिस्टेक्टॉमी. कोलेसिस्टेक्टॉमी म्हणजे गॉल ब्लॅडर काढून घेणे. या सर्जरीमध्ये खूप कमी टाइममध्ये किंवा कमी इन्सिजन्समध्ये हे गॉल ब्लॅडर सर्जरीज तुम्ही करू शकता आणि त्याच्यामध्ये पेशंट रिकव्हरी खूप फास्ट होतं. जसं पेशंट जर आज आला तर नेक्स्ट दिवशी सर्जरी होऊन त्याच्या नेक्स्ट दिवशी तो घरी जाऊ शकतो आणि त्याच्या एक दिवसानंतर तो कामावर पण रुजू होऊ शकतो. जर हा पेशंट असिम्प्टोमॅटिक असेल तर अजून लवकर रिकव्हरी त्याच्यात होतं, कारण की इन्फेक्शन नसतं त्यांना आणि बाकीच्या गोष्टी खूप कॉम्प्लिकेशन्स कमी असतात त्याच्यात.
जर सिम्टोमॅटिक किंवा पेशंटला कावीळ झाला असेल गॉलस्टोनमुळे किंवा पँक्रियाटायटिस जे हे डेडली कॉम कॉम्प्लिकेशन्स आहे गॉल ब्लॅडर स्टोन्सचे, तर त्यांची रिकव्हरीमध्ये थोडासा टाइम लागू शकतो. जर ते सीबीडी म्हणजे पित्ताच्या नळीमध्ये जर स्टोन गेले असेल तर पहिले आपल्याला एंडोस्कोपी करून त्याचं निदान करणं गरजेचं पडतं आणि ते झाल्यानंतर सिक्स वीक्स नंतर आपण gall bladder stone gall bladder काढतो. आणि जर पँक्रियाटायटिस असेल तर ते पहिले त्याचं ट्रीटमेंट करणं गरजेचं आहे आणि ते एकदा सेटल झाल्यानंतर आपण हे गॉल ब्लॅडर स्टोनचं ऑपरेशन किंवा गॉल ब्लॅडर रिमूव्हलचं ऑपरेशन करतो. आता जी मी जेव्हा सग नेहमी सगळ्यांना सांगतो की गॉ पेशंट जेव्हा डॉक्टरांकडे जातो तर काय पॉईंट्स तुम्ही विचारायला पाहिजे. पहिले तर याचं कारण काय आहे याचे विचारायला पाहिजे की काय कारणामुळे तुम्हाला झालं असेल. दुसरं की गॉल ब्लॅडर काढल्यामुळे तुम्हाला काही त्रास होईल का हे जाणून घेणं तुम्हाला डॉक्टरांकडून खूप गरजेचं आहे. तिसरं की याचे काय कॉम जर असिम्प्टोमॅटिक म्हणजे तुम्हाला सोनोग्राफीमध्ये सहज कळालं असेल तर किती चान्सेस आहे की आम्हाला कॉम्प्लिकेशन या गॉल ब्लॅडर स्टोनमुळे होतील आणि हे केव्हा काढायला पाहिजे हे तुम्ही डिस्कस करायला पाहिजे तुमच्या डॉक्टरांसोबत. चौथं, तुम्ही लॅप्रोस्कोपिक कोलेसिस्टेक्टॉमी करता की नाही हे तुम्ही गरजून विचारायला पाहिजे, कारण की गॉल लॅप्रोस्कोपी ही खूप चांगली सुविधा आहे कोलेसिस्टेक्टॉमी करण्यामध्ये आणि पेशंटला फार कमी त्रास होतो त्याच्यामुळे, रिकव्हरी खूप फास्ट असते, हॉस्पिटल स्टे किंवा रिकव्हरी टाइम हे सगळ्या गोष्टी तुम्ही डॉक्टरांकडून जाणून घ्यायला पाहिजे. Thank you.